नवनिर्वाचित आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी पहेला ग्रामपंचायतला भेट दिली. भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान निवडणुकीत विजयी झाल्यानंतर प्रथमच पहेला ग्रामपंचायतला भेट दिली. यावेळी पहेला येथे नागरिकांनी ग्रामपंचायतच्या मुख्य प्रवेशद्वारावर फटाक्यांची आतिषबाजी करून हार घालून त्यांचे स्वागत केले. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सरपंच मंगला ठवकर यांनी त्यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन ग्रामपंचायत कार्यालयात सत्कार केला आणि प्राथमिक आरोग्य केंद्र याविषयी समस्यांचे निवेदन दिले. यावेळी ग्रामपंचायत उपसरपंच सुशील बांडेगुच्चे, प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे, दयानंद नखाते, सुनील शेंडे, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायतचे पदाधिकारी, पोलीस पाटील चंद्रशेखर खराबे, विनोद भोयर, जयश्री वंजारी, विनोद वंजारी, कुलदीप गंधे, दीपक वानखेडे, अतुल वानखेडे आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.